श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
Bogus बनावट कागदपत्राआधारे माला जंगम जात आणि जातवैधता प्रमाणपत्र मिळवून लातूर राखीव अ जा लोकसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या खासदारकीला मुंबई उच्च न्यायालयाच्या छ संभाजी नगर खंडपीठात आव्हान देण्यात आले असून या याचिका क्र शून्य सहा दोन हजार चोवीस ची पुढील सुनावणी दि सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणार असल्याची माहिती याचिकाकर्ते उमेदवार प्राध्यापक विश्वनाथ आलटे, दत्तू नरसिंगे, ॲड भारत ननवरे, ॲड प्रवीण जोहारे आणि जागरूक नागरिक विठ्ठल भोसले यांनी आज दि तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पत्रकार परिषदेत दिली.